नवोदय विद्यालयाचा फॉर्म तुम्ही भरलेला आहे किंवा नवोदय विद्यालयाचा फॉर्म आपला जर भरायचा राहिला असेल तर त्याची मुदत वाढलेली आहे, आपण फॉर्म भरू शकता. मुदत काय आहे आपण बघणार आहे आणि ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्याची पुढची स्टेप पुढं काय, हॉल तिकीट कधी आणि परीक्षेची तयारी कशी करायची हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर नवोदय विद्यालयाचा फॉर्म कसा भरायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती आला होता आणि याला खूप प्रतिसाद पालकांचा मिळालेला आहे. या व्हिडिओ माध्यमातून खूप जणांच्या ज्या कमेंट्स होत्या, ज्या अडचणी होत्या त्या आपण दूर करायचा प्रयत्न केला होता. तर नवोदय विद्यालयाची जी वेबसाईट आहे, मेन वेबसाईट त्यांची बंद आहे, तर आपल्याला दुसरी वेबसाईट या ठिकाणी आहे. याच्यामध्ये दिसते आपल्याला की ही जी वेबसाईट आहे C B S E I T M S ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण आपण दिली होती, या व्हिडिओच्या खाली पण असेल. याच्यामध्ये दिसते आपल्याला की तेरा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत नवोदय विद्यालयाची फॉर्म डेट वाढलेली आहे. तो येणाऱ्या तेरा ऑगस्ट पर्यंत आपण नवोदय विद्यालयाचा फॉर्म भरू शकता. ज्यांचा कोणाचा राहिला असेल त्यांना आपण हा व्हिडिओ शेअर करू शकता किंवा त्याचा डिटेल व्हिडिओ आपण स्टेप बाय स्टेप गाईड आपला पाठीमागचा व्हिडिओ आहे तोही आपण शेअर करू शकता. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यांनी नवोदयाचा फॉर्म भरलेला आहे त्यांना ॲडमिट कार्ड कधी येणार आहे. लक्षात घ्या, तेरा डिसेंबरला आपल्याला नवोदय विद्यालयाची एक्झाम येणार आहे. तर परीक्षा फिक्स झालेली आहे, यासाठी आता तयारी करणं गरजेचं आहे. आणि ज्यांनी तयारी करी केली नसेल आतापर्यंत तर ते खरंच थोडेसे मागं आहेत असं म्हणूया, कारण मुलांच्या तयारी ऑलरेडी आपल्या सुट्टीपासून एप्रिलपासून पाठीमागच्या दोन चार महिन्यांपासून चालू आहे. त्यासाठी त्यांना त्याच्यामध्ये जर ग्रीप घ्यायची असेल तर पहिली गोष्ट त्यांना क्लिअरिटी पाहिजे की बाबा आता अभ्यासक्रमासाठी किती दिवस वेळ आहे आपल्यापाशी, एक्झाम किती तारखेला आहे, हॉल तिकीट ॲडमिट कार्ड त्यांना परीक्षेच्या बरोबर एक दीड महिना अगोदर मिळून जाणार आहे किंवा एक वीस पंचवीस दिवस अगोदर त्यांना मिळून जाणार आहे. त्यासाठी आपला अपडेट या युट्यूब चॅनलवरती मिळून जाणार आहे. आता याची तयारी कशी करायची याचा डिटेल व्हिडिओ आपल्याला पहिली गोष्ट सैनिक स्कूल नवोदय विद्यालय या सगळ्या परीक्षांचे आपले जे लाईव्ह क्लासेस आहेत तर आपल्या युट्यूब चॅनलच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जायचं. लाईव्ह सेक्शनमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणीचा डेलीचा जो लाईव्ह क्लास आहे तो पाहायला मिळणार आहे. जर आपण सुरुवात करताय आणि आपल्याला नेमकं काय आहे हेच माहित नाही तर हे लाईव्ह क्लासेस आपण डायरेक्टली पाहू शकता. सो दुसरी महत्वाची, आता स्टेप बाय स्टेप आपण एक सिरीज पण आणलेली आहे, त्याच्यामध्ये नंबर सिस्टम हा एक सुरुवातीचा टॉपिक असतो, त्याच्यामधून एक सिस्टम आपली स्टार्ट झालेली आहे. नवोदय विद्यालयासाठी आपल्याला दिसते तो त्याच्यामध्ये पार्ट वन पार्ट टू अशा प्रकारचे आपली सिरीज स्टार्ट झालेली आहे. या सिरीजचाही आपण फायदा करून घेऊ शकता. तर हे डेली लाईव्ह क्लासेस आपल्याला पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं की समोरासमोर जे विद्यार्थी त्यांच्यावर आपल्याला बसून ही तयारी करायची ऑनलाईन लाईव्ह क्लासेस, ज्याच्यामध्ये त्यांना एक वीकली मॉक टेस्ट असतात, त्यानंतर अनालिसिस असतो, डिटेल रिझल्ट असतो, डाऊट सेशन राहतं, वन टू वन मुलांशी आपली चर्चा राहते आणि मुलं एक्झामपर्यंत आपली तयारी करतात. आणि ती पण त्या लाईव्ह क्लासमध्ये आपला अगोदर दहा दिवस स्वतः बसून त्यांना मग क्लिअर पुढं कन्फर्म करता येतो. ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. यासाठी आपल्याला नंबर दिलेला आहे, त्याला आपण मेसेज आणि कॉल करू शकता. त्याचबरोबर ह्या सगळ्या अपडेटसाठी पुढच्या भविष्यामध्ये सर्व अपडेटसाठी आपण कंटिन्यू या चॅनलला. तर अशा प्रकारे नवोदय विद्यालयाचा आपण फॉर्म जर भरलेला असेल तर नक्की पुढची तयारीला लागा आणि जर कोणी फॉर्म भरलेला नसेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ आपण शेअर करा.